आकाशवाणी MUMBAI. सदया कर्देकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात संरक्षण सामुग्रीचं विक्रमी मूल्याचं उत्पादन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते संरक्षण अधिकारी शौर्य पुरस्कारांचं वितरण. ब्रिटनमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत हुजूर पक्षाचा पराभव, प्रधानमंत्री ऋषी सुनक यांचा राजीनामा. वैद्यकीय पदव्युत्तर प्रवेशासाठीच्या नीट पीजी प्रवेश परीक्षेचं सुधारित वेळापत्रक जाहीर. आणि टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय संघातल्या मुंबईकर क्रिकेटपटूंचा MAHARASHTRA विधानभवनात सत्कार. भारतीय संघाला राज्य सरकारकडून अकरा कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. देशात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात संरक्षण सामुग्रीचं विक्रमी मूल्याचं उत्पादन झालं. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात उत्पादन मूल्य सुमारे एक लाख सव्वीस हजार आठशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांपर्यंत होतं. ही वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेत सोळा पूर्णांक आठ शतांश टक्क्यांहून अधिक आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मेक इन इंडिया कार्यक्रमाअंतर्गत नवनवीन विक्रम होत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये नमूद केलं आहे. याच पोस्टमध्ये राजनाथ सिंह यांनी संरक्षण सामुग्रीचं उत्पादन करणाऱ्या सार्वजनिक आणि खाजगी उद्योगांचंही अभिनंदन केलं. संरक्षण मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातल्या उत्पादनांच्या एकूण मूल्यापैकी सुमारे एकोणऐंशी पूर्णांक दोन दशांश टक्के योगदान सार्वजनिक तर वीस पूर्णांक आठ दशांश टक्के योगदान खाजगी क्षेत्राचं आहे. जागतिक पातळीवर भारताला मुख्य संरक्षण केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी अनुकूल वातावरण करण्यासाठी हे सरकार वचनबद्ध असल्याचंही राजनाथ सिंह यांनी सांगितलं. कर्तव्यावर असताना अतुलनीय कामगिरी केलेल्या संरक्षण दलांमधल्या वीरांना तसंच शहीदांच्या कुटुंबियांना शौर्य पुरस्काराचं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज झालं. दिल्लीत राष्ट्रपती भवनात आज संरक्षण अधिकारी शौर्य पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस आयोजित केला होता. या सोहळ्याला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ब्रिटनमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. या निवडणुकीत हुजूर पक्षाचा पराभव झाल्यानंतर प्रधानमंत्री ऋषी सुनक यांनी या पदाचा राजीनामा दिला. निवडणुकीत झालेल्या पराजयाची जबाबदारी घेत सुनक यांनी हुजूर पक्षाच्या नेतेपदावरूनही पायउतार होण्याचा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर सुनक यांनी मनोगत व्यक्त केलं. हुजूर पक्षाला निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्याबद्दल सुनक यांनी समर्थकांची माफी मागितली. तसंच दोन हजार दहाच्या तुलनेत गेल्या चौदा वर्षात ब्रिटन समृद्ध, निःपक्ष आणि अधिक सक्षम झाल्याचं सुनक यांनी मनोगतात सांगितलं. दरम्यान या निवडणुकीत मजूर पक्षानं घवघवीत यश मिळवलं असून पक्षाचे नेते कियर स्टारमर ब्रिटनचे नवे प्रधानमंत्री होणार आहेत.
बिहार आणि आंध्र प्रदेशप्रमाणे MAHARASHTRA लाही विशेष दर्जा किंवा विशेष पॅकेज मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत केली. अर्थसंकल्पावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. भविष्यात उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करावेच लागतील असं ते म्हणाले. राजकोषीय तुटीविषयी अर्थसंकल्पावरच्या चर्चेत विविध सदस्यांनी चिंता व्यक्त केली होती. त्यावर राज्यात ही तूट केंद्र सरकारने घालून दिलेल्या तीन टक्क्याच्या मर्यादेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरची करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहे अशी माहिती पवार यांनी दिली. विधानपरिषदेत अर्थसंकल्पावरची चर्चा आज सुरू झाली. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केवळ स्वतःचा अजेंडा राबवण्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पाचा वापर केला आहे अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. राज्याची आर्थिक स्थिती, उत्पन्न आणि तूट यांचा ताळमेळ न राखता या अर्थसंकल्पात केवळ घोषणाच केल्या आहेत, मात्र प्रत्यक्षात त्याचा जनतेला लाभ होणार नाही असं ते म्हणाले. स्पर्धा परीक्षेत गैरव्यवहार रोखण्यासाठीचं MAHARASHTRA स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंध विधेयक आज विधानसभेत मांडण्यात आलं. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या परीक्षा, MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेकडून घेतली जाणारी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि शिक्षक पात्रता चाचणी यासह शासनाच्या विविध विभाग आणि प्राधिकरणाकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षांच्या बाबत या कायद्यातील तरतुदी लागू असतील. यात अयोग्य मार्गांचा वापर करणाऱ्यांना तीन ते पाच वर्ष शिक्षा आणि दहा लाख रुपये दंड करण्याची तरतूद आहे. सेवा पुरवणाऱ्या संस्थेचे कर्मचारी यात दोषी आढळले तर त्यांनाही तीन ते दहा वर्ष तुरुंगवास आणि एक कोटी दंड आकारला जाणार आहे. विधानपरिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी मतदान होणार हे आज स्पष्ट झालं. अर्ज मागे घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी कुणीही अर्ज मागे न घेतल्यानं अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. आता बारा जुलै रोजी मतदान होऊन त्याच दिवशी सायंकाळी मतमोजणी होणार आहे. भाजपकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे रिंगणात आहेत. राष्ट्रवादी CONGRESS कडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे, शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाणे आणि भावना गवळी, CONGRESS कडून प्रज्ञा सातव निवडणूक लढवत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्याने शेकापचे जयंत पाटील विधानपरिषदेची निवडणूक लढवत आहेत. विधानसभा सदस्यांमधून यापैकी अकरा सदस्य विधानपरिषदेवर निवडून जाणार आहेत. विजयी होण्यासाठी उमेदवारांना पहिल्या पसंतीची तेवीस मते मिळवणे आवश्यक आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. वैद्यकीय पदव्युत्तर परीक्षेसाठीच्या नीट पीजी प्रवेश परीक्षेचं सुधारित वेळापत्रक राष्ट्रीय परीक्षा महामंडळानं आज जाहीर केलं. त्यानुसार नीट पीजी प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस ही आता अकरा ऑगस्ट या दिवशी दोन सत्रात घेतली जाणार आहे. ही परीक्षा गेल्या महिन्यात परीक्षेच्या आदल्या दिवशी पुढे ढकलण्यात आली होती.
टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय संघातल्या मुंबईकर क्रिकेटपटूंचा आज विधानभवनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार झाला. विश्वचषक विजेत्या भारतीय संघाला राज्य सरकारनं अकरा कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात केली. आजच्या सत्कारमूर्तींमध्ये संघाचा कर्णधार रोहित शर्मा तसंच सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल या खेळाडूंचा समावेश होता. गोलंदाजी प्रशिक्षक पारस म्हांब्रे आणि संघ व्यवस्थापक अरुण कानडे यांचाही सत्कार मुख्यमंत्र्यांनी केला. देशाला संपूर्ण संघाचा अभिमान असून सर्वोत्तम क्रिकेटपटू घडवण्यासाठी MUMBAI त अकादमी सुरू करायला राज्य सरकार पूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. विविध सामन्यात विविध खेळाडूंनी चांगली कामगिरी केल्यानं हा विजय साकार झाला असल्याचं कर्णधार रोहित शर्मा यांनी यावेळी सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज चेन्नईतल्या चिदंबरम स्टेडियमवर सुरू आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या पंधरा षटकात एक बाद एकशे एकतीस धावा झाल्या होत्या. CONGRESS नेते राहुल गांधी यांनी आज हाथरस दुर्घटनेत मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यातले बहुसंख्य आर्थिकदृष्ट्या दुर्बल असून त्यांना जास्तीत जास्त अर्थसहाय्य मिळावं अशी मागणी गांधी यांनी राज्य सरकारकडे केली. दरम्यान या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या विशेष तपास पथकाने आपला अहवाल आज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सादर केला. सुमारे शंभर संबंधितांच्या जबान्या नोंदवून हा पंधरा पानी अहवाल तपास पथकाने तयार केला आहे. भारतीय रेल्वे यावर्षी दोन हजार पाचशे जनरल कोच डब्यांचं उत्पादन करणार आहे. त्याशिवाय दहा हजार डब्यांचं उत्पादनही नंतर घेतलं जाणार आहे असं केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सांगितलं. भारतीय रेल्वेचं गतिशक्ती विश्वविद्यालय आणि एअरबस ही खासगी विमान उत्पादक कंपनी यांच्यामधल्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या त्यावेळी ते बोलत होते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि मध्यम वर्गाला सोयी देणे याकडे सरकारचा कल आहे असं सांगत गेल्या वर्षी प्रधानमंत्र्यांनी याच उद्देशाने दोन अमृत भारत गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला असं वैष्णव यांनी नमूद केलं. पन्नास अमृत भारत गाड्यांचं उत्पादनही सुरू झालं आहे अशी माहितीही प्रधानमंत्र्यांनी दिली. नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानात आज गडचिरोली जिल्ह्यात अहेरी, सिरोंचा आणि भामरागड या तीन तालुक्यांमध्ये या अभियानाचं उद्घाटन जिल्हा परिषदेत झालं. याप्रसंगी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, कृषी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, बचत गटाच्या कार्यकर्ता आदींना सन्मानित करण्यात आलं. शिवाय शेतकऱ्यांना बियाणे किट आणि विद्यार्थ्यांना पुस्तके आणि टॅब वितरित करण्यात आले. येत्या तीस सप्टेंबरपर्यंत देशातल्या पाचशे तालुक्यात हे अभियान राबवलं जाणार आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या दोन दिवसांच्या केरळच्या दौऱ्यावर जाणार आहेत. उद्या सकाळी तिरुवनंतपुरम इथल्या Indian Institute of Space Science and टेक्नॉलॉजीच्या बाराव्या पदवीदान समारंभाला ते उपस्थित राहणार आहेत. सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना ते सुवर्णपदकं प्रदान करणार आहेत. या पदवीदान समारंभानंतर उपराष्ट्रपती कोल्लमला रवाना होणार आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात संरक्षण सामुग्रीचं विक्रमी मूल्याचं उत्पादन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते संरक्षण अधिकारी शौर्य पुरस्कारांचं वितरण. ब्रिटनमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत हुजूर पक्षाचा पराभव, प्रधानमंत्री ऋषी सुनक यांचा राजीनामा. वैद्यकीय पदव्युत्तर प्रवेशासाठीच्या नीट पीजी प्रवेश परीक्षेचं सुधारित वेळापत्रक जाहीर. आणि टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय संघातल्या मुंबईकर क्रिकेटपटूंचा MAHARASHTRA विधानभवनात सत्कार. भारतीय संघाला राज्य सरकारकडून अकरा कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.